Uttarakhand राज्यात आजपासून समान नागरी कायदा लागू झाला आहे. समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड हे स्वातंत्र्योत्तर काळातील देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. गोव्यामध्ये पोर्तुगीज शासनकाळापासून Uniform Civil Code लागू आहे. 7 फेब्रुवारी 2024ला उत्तराखंडच्या विधानसभेत समान नागरी कायदा मंजूर केला गेला. अनेक राजकीय पक्षांनी तसेच धार्मिक गटांनी या कायद्याला विरोध केला. तरीही उत्तराखंड सरकारने समान नागरी कायदा लागू करण्यासंबंधी सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी Uniform Civil Code पोर्टलचं उद्घाटन केलं आणि उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू झाला. उत्तराखंडमधल्या समान नागरी कायद्यामध्ये काय आहे हे जाणून घेण्याआधी समान नागरी कायदा ही संकल्पना काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. भारतीय राज्यघटनेनुसार कायद्याचं दोन भागांमध्ये वर्गीकरण केलं जातं. एक नागरी कायदे आणि दोन गुन्हेगारी कायदे. लग्न, संपत्ती, वारसदार यासारखे कुटुंबाशी किंवा व्यक्तीशी संबंधित प्रकरणं नागरी कायद्याअंतर्गत येतात. भारतीय राज्यघटनेच्या कलम 44 अन्वये समान नागरी कायदा लागू करण्याची जबाबदारी राज्य संस्थेची आहे. मात्र यावरून नेहमीच वाद सुरू असतो आणि त्यामुळेच आतापर्यंत यावर कुठलंही मोठं पाऊल उचललं गेलं नाही. भारतामध्ये विशेषतः अल्पसंख्याक समुदायाकडून समान नागरी कायद्याला विरोध केला जातो. आता उत्तराखंडच्या समान नागरी कायद्यामध्ये नक्की काय आहे, त्यामुळे कोणते बदल होणार आहेत हे आपण जाणून घेऊया. उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा कोणत्याही जातीच्या किंवा धर्माच्या उत्तराखंडमध्ये राहणाऱ्या आणि उत्तराखंड बाहेरच्या रहिवाशांसाठी लागू असणार आहे. मात्र अनुसूचित जमाती या वर्गातील लोक या कायद्याच्या चौकटीत नसतील. या नव्या कायद्यामुळे उत्तराखंडमधील सर्व नागरिकांची विवाह नोंदणी, घटस्फोट, वारसा हक्क, लिव्ह इन रिलेशनशिप यांसारख्या नोंदणीविषयक बाबींमध्ये अनेक बदल होणार आहेत. हा कायदा लागू झाल्यापासून 60 दिवसांच्या आत सर्व विवाहांची नोंदणी करणं अनिवार्य करण्यात आलं आहे. समान नागरी कायद्यानुसार विवाहाच्या वेळी पुरुषाचं वय 21 आणि स्त्रीचं वय 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. कोणत्याही विधीनुसार विवाह केला असला तरी विवाह नोंदणी करणं अनिवार्य असणार आहे. जर पती पत्नी यांच्यामध्ये काही वाद झाले तर ते कोर्टात धाव घेऊ शकतात. कायद्यानुसार त्यावर तोडगा काढला जाईल. मात्र घटस्फोट घेण्यासाठी पती पत्नीला कोर्टातच जावं लागेल. कोणाच्या प्रथा, रूढी, परंपरानुसार आता घटस्फोट होणार नाहीत. उदाहरणार्थ ट्रिपल तलाक सारख्या प्रथेच्या माध्यमातून घटस्फोट यापुढे होणार नाहीत. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्यांना त्यांच्या संबंधांची नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तशी नोंदणी केली असेल तरच त्यांच्या संबंधांना कायदेशीर मान्यता आणि संरक्षण मिळेल. तसंच लिव्ह इन रिलेशनशिपमुळे जन्माला आलेल्या बाळाला अधिकृत मानलं जाईल. समान नागरी कायद्यानुसार सर्व समुदायांमधील पॉलिगॅमी म्हणजेच एकाच वेळी अनेक लग्नाच्या बायका असण्याची प्रथा, तसेच एकाच वेळी अनेक पती असण्याची प्रथा आणि हलालची प्रथा यावर बंदी घालण्यात आली आहे. या कायद्यामुळे स्त्री आणि पुरुष दोघांनाही मालमत्तेत समान हक्क प्रदान केले जातील. सोबतच एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराला आणि मुलांना समान मालमत्तेचे अधिकार प्रदान केले जातील. याशिवाय मृत व्यक्तीच्या पालकांनाही मालमत्तेचे समान अधिकार दिले जातील याची काळजी घेतली जाईल.
लैंगिक समानता आणि सामाजिक एकता ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा कायदा उत्तराखंडमध्ये लागू करण्यात आला असून देश पातळीवर हा समान नागरी कायदा लागू व्हावा यासाठी राष्ट्रीय पातळीवर चर्चा होणं आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा सिविक मिरर.